आज आहे ना माझी भावजाई येत आहे पुण्यावरून, अ, जी तिच्या भावाकडे गेली आळंदीला आणि आज ओवसा आहे म्हणून ती स्पेशल येत आहे, कारण ओवसा चुकला नाही पाहिजे.
ओवसा गेली होती म्हणून नटले.
बघ तरी इकडे मॅडम आमच्या
मम्मी मला
मिळून मिसळून राहिले बाई, पाय पडते.
प्रीतीच आहे ग तुझा नवरा लय.
ममता माझ्यापेक्षा काळी झाली आहे. बाप्पा समोर आहे, खराब नाही बोललात ना तर तुम्ही नापास होणार. सांगा आता कोण दिसतंय गोर? परी नापास, परी नापास. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Sonali तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझी सुट्टी आहे, त्याच्यामुळे एकदम आरामात उठलेले आहे, कारण रोज खूप लवकर उठावं लागतं आणि भरपूर धावपळ असते. तर आज सुट्टी आहे आणि आज आहेत ओवसे. तर माझ्या मम्मीचा म्हणजे आमच्या घरामध्ये सगळ्यांचा ओवसा असतो. तर अं, ते तुम्हाला आज मी दाखवेनच व्हिडिओमध्ये की कसं म्हणजे काय करतो वगैरे आम्ही, किंवा मम्मी कसं करते ते. तर मला ना माहितीच नव्हतं आधी ओवसे आहेत ते, पण बा मार्केटमध्ये ना भरपूर जण ते सामान वगैरे विकतात अ, ओवसाचं, त्याच्यावरून मला माहिती आणि काल मम्मीसुद्धा म्हटली. तर अ, मी चाललेले आहे बँकेत. तर बँकेत जायच्या आधी आमच्या घरातल्या बाप्पाच्या पाया पडते आणि मम्मी बघते काय करते ते आणि मग निघते. तर थोडंसं सामान आहे आणि आज आहे ना माझी भावजाई येत आहे पुण्यावरून, अ, जी तिच्या भावाकडे गेली आळंदीला आणि आज ओवसा आहे म्हणून ती स्पेशल येत आहे, कारण ओवसा चुकला नाही पाहिजे. तर अ, बघू आता. तर अ, चला व्हिडिओला स्टार्ट स्टार्ट तर झालेलाच आहे ऑलमोस्ट. आणि आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अ, चला.
दोन मोठं मार टाळ टाळ टाकताय.
हा पीठ चपाती करायची तिकडे.
काढून खाऊया.
भूक लागली ना वाजून की खायचं ते.
ए सोने जा ना.
काय ते? ते खूप मोठे आहे, हे छोटं घे बे, हे छोटं वालं. हा कितीच आहे हो ते? हे वालं? हा अहो एवढं मोठं काय करायचं बाळा? त्याच्यामध्ये छोटी नाही आहे का? हे बघ, हे घेऊया, हे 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 घेऊया, हे
तुम्ही पाऊस आला.
बघ अजून बघ दुसरं काय हवंय का?
हे बघ, हे
हा घे घे.
ते एक द्या. जेम्स, हे जेम्सचा एक तो बॉल द्या.
हाँ भाई. आणि काय?
खोलून दे. खोलू.
बस. आणि झेरॉक्स सांगितलं.
जरा मुझे पचास रुपया पकड़ी.
खाऊ आहे तो, खाऊ आहे.
बेसन लाडू आहेत ना?
हाँ, बेसन मेथी का है, मूंग हाँ, मूंग लाडू है.
हो, हे हवे सोम तुला हवे ते मोदकाचे बिस्किट? हे पण एक द्या. अं, बेसन लाडू खाणार? हा, हे द्या, दोन्ही पण द्या. पिशवी द्या मला एक.
ही डेढ़ सौ मुझा देव्या, डेढ़ सौ मुझा देव्या.
हे
नंतर खाऊ घरी गेल्यावर.
One fifty eight.
ठीक आहे, थांब देते.
हे बघ, अजून घेतलाय खाऊ हा बघ. आणि हे लाडू
सिक्सटी थ्री सात सौ पीस वाला बिल दिया है और सात पीस वाला उन्होंने.
पिशवीत द्या. ते बघ पाडलं बघ खाली सोहम त्याने.
देखो कितना गलती करते हैं.
आऊ पकड,
तीन बार मेरे को दिमाग खराब.
एवढूस हे घे खा.
हाँ, तीन बार गलती बोलता वो भी मैं बोल रहा हूँ ये है, बोलता नहीं ये नहीं.
पुस पुस ते.
आपण काय आपण
आपण डॉक्टरकडे जाऊया.
डॉक्टरकडे नको, बँकेत जाऊ, पैसे काढू. हा,
डॉक्टरकडे कशाला रोज रोज उगाच.
तुझ्या अकाउंट मध्ये आऊ डॉक्टरकडे ती ती दीदी खेळवते.
ते रिक्षामध्ये ना एवढी ऑटो म्हणजे एवढं हलतं ना, शपथ. हा आऊ आहे ना, घरातून निघाल्यापासून मला बोलतोय की डॉक्टरकडे जाऊया का.
आला कसं बना?
आला तो, घरात कोण नाही तर आला तो.
हा, घरात कोण ना?
ताईच आहे फक्त.
अच्छा.
आता आम्ही चाललोय सोहमच्या शाळेचं काम करायला बँकेमध्ये. रिक्षा पण किती हलते सोहम. भांडूपचे आमच्या रस्ते बरोबर नाहीत. बँकमध्ये जायला अजून अर्धा तास आहे, म्हणून आम्ही चायनीज खायला आलोय, व्हेज.
अरे तुला काय हवंय? हे नाही घ्यायचं असतं.
आणि अवीची मस्ती चालली आहे सगळीकडे,
हे बघ, हे खा ना. हे खोलायचं नसतं.
हे खोल.
खुलत नाही ते.
खूप मस्ती करतो.
नाही असं होतं, नाही होत, खुलत नाही. हे बघ.
चांगले सोहम, याच्यामध्ये किती भाज्या आहेत बघ.
Baby corn, paneer, mushroom, capsicum.
Sony. हो, शाळेसाठी.
बघू दे कसा आलाय.
मस्त आहे.
थांब थांब, रिक्षा हलते, थोड्या वेळाने दाखव, थांब. गाडी कॅमेरा बघितला की एवढा खुश होतो ना, पडले डोक्यात.
ए, आता मी उलटा आलोय काय?
<laughs> त्यांना बोल हॅलो गाईज.
ए, आता मी उलटा करणार नाही नाही काय?
एकटाच काहीतरी बोलतोय, बडबड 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 चालू आहे. आणि हे बघ किती खाऊ मस्त मस्त, हे बघ, त्याच्यावर क्रीम पण आहे. खाऊ आ आ करा, आ आ आ आ. हे बघ, मी पण खाते. मी कोणचा कलर खाऊ? हा खाऊ येल्लो वाला.
ये ये.
हम्म. तुला कुठला कलर हवाय?
मला येलोच.
वाव, जे सगळ्यांना खाऊ दे जा,
कसं आहे माहिती, कसं लागतं माहिती नाही, पण खाऊन बघूया एकदा.
सगळ्यांना दे जा, जा.
हम्म, चांगलं आहे.
चांगला आहे ना?
हे इकडे.
अवी, तुला मी आवडते? तुला मी आवडते? सोनिया तू आवडते तुला? हा सोनिया तू आवडते का सांग ना.
हा.
आवडते?
आई.
आवडते. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स खूप छान गेला बँकेमध्ये. पहिल्यांदा आले मी इकडे आणि अद्विकला आमच्या सगळेजण खेळवत होते, म्हणजे कामं वगैरे सोडून वैतागले नाही. हा किती ओरडत होता है ना सर?
हा तर ते सहन कसं केलं यांना?
अवी अवी खूप मस्ती करत होता बँकमध्ये, तरी पण ते काहीच नाही बोलले. उलट याला छान ट्रीट करून कामं करत होते, आमची मदत पण खूप केली. तू परत येऊ नको माझ्यासोबत, नको, तू मला त्रास दिलाय, तू नको येऊ.
मी येतो. आई आई.
आई आत तू नाही, नको येऊ, तुला नाही आणणार मी आता.
तू नको येऊ जाऊ उद्या.
यायचं नाही, समजलं ना माझ्यासोबत आता? काय बोलते मी तुला? हा ना, हा रुसून राहा, काय नाही मला फरक पडत.
नाही, उद्या येऊ. नको नको.
परत यायचं ना आमच्यासोबत. एवढी मस्ती करतो ना, खूप त्रास दिलाय खूप. वाभाडे वाभाडे काय म्हणतात रे सोहम? काटे काढलेत आमच्या याने आज. फक्त याला माझी मावशी आणि दीदीच हँडल करू शकतात.
चल.
आज आमच्या मॅडम नटलेत, बघू दे.
वौसा केली गेली होती म्हणून नटले.
बघ तरी इकडे मॅडम आमच्या.
मम्मी, मला औषध पन्नास रुपये कोण टाकले?
मी सत्तर रुपये दिले.
हा बघ माझा वौसा, हा बघ.
खोलते कशाला वौसा?
आमचा बाप्पा.
ते तार
भेटली चप्पल?
मम्मीने माझ्या साडीच नाही नेसली आज. का नाही नेसली मम्मी?
टाइमच नाही भेटला.
तुझा ओवसा मम्मी?
भरला तसंच फुटला. गणपती जवळ ठेवला.
मम्मीचा माझ्या ओवसा.
अगं त्या पूजा करतायत.
आणि या आमच्या मावशी. मावशी काय मागताय देवाकडे?
तर तुला सांगते.
लय मन लावून मागतायत काहीतरी.
कोण ठेवले ते बघ.
काय मागितलं देवाकडे?
काय मागून सुख शांती ठेव बाबा.
बस यांना प्रसाद दे.
पोरं बाळाला पोरं बाळाला सुखी ठेव,
मावशी प्रसाद द्या अर्धा. कुठे मम्मी प्रसाद?
तिथे केळी बी आहेत ना.
सुखी ठेव बाबा.
सुखी तर ठेवतोय बाप्पा आपल्याला.
मोदक पण दे.
बापरे, पनीच काढा पहिला,
हे घ्या मावशी.
हा
नजर होईल.
पनीला.
मोदक दे, मोदक दे.
अरे नाही, याच्यात एक किती होता
तू नाही साडी नेसली.
दे आहे.
मी पण आता साडी नेसणार.
मी पण आता एक दिलेला त्यांना, एक दे.
मम्मी कुठे ठेवले ग मोदक?
ह्या बाई एकच आहे.
संपला.
हा दिला.
केलं तर ती करत नाही, मीच करते.
अरे
असं असतं का? सण कुठचा?
हो हो.
सवासणींचा. हा
तांदूळ चिटकले.
मग तुझं काम, तुझा नवरा लय मग प्रीतीच आहे, प्रीतीच आहे ग तुझा नवरा लय.
घर आहे तिथे माणसाने राहायला पाहिजे मिळून मिसळून. मिळून मिसळून राहायला पाहिजे. पाय पडते.
Two hours later.
शांत बसा जरा. तर फायनली आमची ममता आली आहे घरी आणि बरं वाटतंय मला. ममता, तुला कसं वाटतंय मला भेटून?
मस्त.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची म्हणजे ममता माझ्यापेक्षा काळी झाली आहे. तर आमची ममता आली आहे, पुण्यावरून आली आहे खास. कधी येणार आहेस तू परत?
ताई, माझे केस स्ट्रेट नाही बघ असे झाले.
तू आल्यावरच.
अभी मैं जब मैं कमाऊंगी तब आऊंगी. इतना सारा गड्डी लेके आऊंगी पैसे और हम दोनों उड़ाएंगे.
थोडेसे मला दे.
उद्या तुम्ही टीव्हीवर दिसणार. ए उद्या तुम्ही टीव्हीवर दिसणार, टीव्हीवर टीव्हीवर दिसणार. जरा नीट चेहरे करा.
काजू संपले. पाया पडली मी.
माझ्या खोटारडी बदाम पडला होता खाली साडी. आज तू घेणार आहे आरती? इकडे बघ. काळू. ए आमच्यामध्ये गोरा कोण दिसतंय? खरं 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 सांगायचं. तू सांग आमच्यात गोरा कोण?
मी सांगतो, तो सांगेल.
सांग आमच्यामध्ये गोरा कोण दिसतंय?
सोनी.
मी सांगतो.
ए जा बघ का बाप, थांब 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 ना. हे बघ बाप्पा समोर आहे, खरं नाही बोललात ना तर तुम्ही नापास होणार. सांगा आता कोण दिसतंय गोर? परी नापास, परी नापास, परी नापास.
चला आज आपण चालू.
ममता तू आमदार असा आमदार आल्यासारखं स्वागत करतात सगळे.
A few moments later.
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित पारा तुझ गौरी कुमरा चंदनाची. तर असा होता आजचा दिवस आणि खूप छान दिवस गेलेला आहे आणि आता मी झोपायला आलो आहे. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आजचा व्लॉग जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्लॉग इथेच संपतोय. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.